नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता तेजसला पुन्हा मानसी दिसते. त्यामुळे मानसी म्हणते, तुम्हाला माहित नाही, आपण ज्याच्या प्रेमात पडतो ना त्याच व्यक्तीचे भास आपल्याला सतत होत असतात. मग चला आता सांगून टाका, मी खूप दिवसापासून तुम्हाला जो प्रश्न विचारते आहे. तेव्हा तो म्हणतो, अहो कसं सांगू मी तुम्हाला, तुमचे हे डोळे आहे ना डोळे, ते म्हणजे एकदा समुद्र आहे, त्याच्यामध्ये एकदा गेलं की मग संपलं. एक काम करतो मी. तर तेव्हा मात्र ती म्हणते, नाही नाही, आता तुम्ही मला सांगाच. मग तो म्हणतो, ठीक आहे, मी माझे डोळे बंद करतो, हे सोपं आहे. आणि त्यानंतर तो डोळे बंद करतो आणि बोलू लागतो की तुम्ही मला इतक्या दिवसापासून विचारत आहात ना, तर मी सांगतो तुम्हाला, माझं तुमचं जे काही नातं आहे, तुमच्यावर माझं खरंच खूप प्रेम आहे. तुम्ही पुन्हा या घरामध्ये जेव्हा मंगळसूत्र घालून याल ना, त्या दिवशी मात्र मी सगळ्यांसमोर आपलं नातं सांगणार आहे. आणि तेव्हा मात्र आणि इतक्यात तो डोळे उघडून बघतो तर मानसी तिथे नसते. त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की खरंच मी प्रेमात पडलो आहे आणि त्या मला दिसत नाही. पण पूर्ण वाक्य मी बोलायचंच राहून गेलो की तुम्ही कोण आहात माझ्या, तुम्ही बायको आहात बायको. आणि असं म्हणून तो स्वतःशीच हसू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळं कुटुंब निघालेलं असतं, तर तेव्हा तिथे नारळ वगैरे फोडतात आणि प्रार्थना करतात की आमचा प्रवास सुखाचा होऊ दे. त्यानंतर मात्र सगळेजण चाललेले असतात गाडीतनं. तेव्हा आता लगेचच इकडे विनीतची आई गायत्रीला फोन करून सांगते. तेव्हा गायत्री म्हणते, जाऊ द्या त्यांना, थोडं एन्जॉय करू द्या, थोडं हसू द्या. त्यानंतर कसं असतं ना, जेव्हा आपण पुढे जातो ना तेव्हा संकट हे आपल्या सोबत नसतं, ते मागून येत असतं. त्यामुळे त्यांना आता एन्जॉय करू द्या. इकडे मात्र तिचं बोलणं ऐकून आता विनीतची आई मात्र खुश होते आणि गायत्री सुद्धा खूपच आनंदात असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.